पुढे अशा त्या अरे हळू धाव.
कुठं घसरला ना.
मगासपासून किती वेळ घसरेल त्याचा हे नाही.
आई भेटली काय ते?
गोल्डनलाच लय कामाची काळजी आहे सगळ्यांची.
काशीची आहे.
बरोबर करतात की नाही? हे काय काय टाकलात?
हे बघ, हरटी मोल मॅडम, थोडंसं मीठ आहे आणि सुपला का आणखी आहे.
मीठ, हळदी, मोल आणि सुपला 3 खतं टाकली. 3 खतं नाही, 2 खतं आणि 1 मीठ.
याला वास घेऊन बघ, नका भरला ना वास तुझ्या.
भरलं तर जास्त घेऊक नाही बस.
तो बघ, नारळ घेशील थोडी थोडं.
ए तू नारळ घेऊन काय फिरत?
खय काय गावात असतो तो घेतला की युरिया घेतला. ही
ए गोल्डन का काय रे, कोणाला बघतोस?
हात धुवायचा आता, काय वाचा लागतो हात सगळं.
गोल्डन काय पेरतात रे?
तुझं तोंड बघ रे. सावकाश चप्पल घालून.
आता लपात राहतो
चलो.
ये ये ये.
गुरगुरून दाखवतो. हा काय रे? हा ए काय?
असं का वाटत का?
अरे
लाव लाव लाव. ये ये गोडे इकडे.
माझा मालक कडे असतो ना, माका गुरगुरान दाखवत मारू घेत.
सगळे असं
ते बघ.
काय
काय करता?
बोल
उडी मार, उडी मार, उडी मार. कोणाक रे, कोणाक विचार, कोणाक हे करत? माका मारतस? मीठ आणू ह्याच्यात ना.
नको, टाकलंय मी. हो. सांगितलं एकदा.
होता.
आणि काही काढतो. मीठ भोतुर टाकलेलं.
नाही हो, ते तू दिसते ना, तू दिसते बघ.
दिल्यान बरी दिल्यान ना.
अगे सगळे काय किती बरोबर तुला माहिती आहे आता ती.
ए.
हो, तसं सगळं.
अगे ती फुकट एका घालू का त्यापेक्षा ह्यांका गरज नाही असते मिठाची, लक्षात ठेव, ऐकलं का?
हम्म.
मग
हो हो, ठीक आहे.
तो पुरून उचलतो आधी.
एवढा नको हा ना, त्याचा होता फक्त बुगळा लावतो.
हा ना, ही लाव का काय काय
वाड्यात लावलं तर आळा खाण्याचं वांदो.
काय नाही.
पण बरोबर आहे. जा, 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 बाकी. एवढंच लांब ठेवायचं, हं? पुरून बाजू कसं होतो समोर माते आणून येतो जाऊकडे जाऊ करा.
नको ही बघ.
वरची वरची मारा पहिले. आता लयच या ना. त्याच्यावर लायता होता तो खत घालू का होता.
तू बघ.
काय रे चाललं?
काय खाऊन बरो.
गवत.
आता विकत खत फायदा टाकूया का? टाकून टाकून जमला असता. नाही खरा खाली घेतलं मग म्हणतो टाकून झालं झालं. लावलं असतं गुलाबर.
कुठे चाललं? सुटीवर टाकशील. तुझे नारळ जमवत राह तू. स्वीटी, ए स्वीटू, ए स्वीटू,
तोंडावर लाव.
काय करतोय?
इकडे बघ.
हे बघ, हे मोठे का?
किती पांढरा पांढरा दिसतो का बघा.
काय चढाचा वरती नाही ना, कंगदार काढता. रामप्या, तू काय सांगतो?
हा असं नाही खराब हो मुळात.
स्वीटू,
पाच तुला.
अरे कुठे चाललास ना रे घेऊन रे? आता ह्यो खंय लावचो?
चल बघूया.
नाही उचले.
गेटजवळची जी झाडं होती ती आम्ही सगळी तोडून टाकली आहेत आणि आता या ज्या दोन पोपळी होत्या त्या अशाच मध्ये लागलेल्या होत्या, तर त्या काढल्या तिथल्या आणि आता इथे आम्ही पुढे अशा त्या लावणार आहोत. तर आज असं आमचं वृक्षारोपण पण झालं आहे आणि माडांना खत वगैरे पण घालून झालेलं आहे.
तुका दिसतले काय ना धरले का?
तर बरीचशी जी काही कामं
तुझ्या अंगावर एक
मारते मग दाबूक गावात.
होती आजच्या दिवसाची ती आटपलेली आहेत आणि सगळेच दमले आहेत, त्याच्यामुळे पुढे काही व्हिडिओ वगैरे करत नाही आहोत.
बरोबर ना कोण? जाऊ बघूया, जाऊ बघूया.
तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.